नमस्कार, मी कविता, kavita's kitchen Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण उपवास स्पेशल वडे बनवणार आहोत, तेही एकदम झटकेपट, खायला एकदम टेस्टी आणि कुरकुरीत लागणारे. उपवास स्पेशल वडे बनवायसाठी इथे आपण ना साबुदाणा ना bhagar किंवा ना वरईचा उपयोग करणार आहोत, तर एकदम वेगळ्या पद्धतीने उपवास स्पेशल वडे बनवणार आहोत. रेसिपी एकदम सिंपल आहे, तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. महाशिवरात्री स्पेशल उपवास वडे आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे 4 बटाटे 3 ते 4 तासाच्या आधीच शिजवून घेतलेले आहे. जर आपण बटाटे वेळेवर शिजवले तर त्यामध्ये पाण्याचा अंश जास्त राहतो, त्यामुळे बटाटे वडे बनवत असताना 3 ते 4 तासाच्या आधीच शिजवून घ्यायचे किंवा तुम्ही रात्रीसुद्धा शिजवून ठेवू शकता जर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी बनवायचे असेल तर. आता सर्व बटाट्याची साल काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपण सर्व बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. आता हे सर्व बटाटे हाताच्या साहाय्याने छान बारीक करून घेऊया. बटाटे छान शिजले की ते लगेच बारीक होतात, कुठल्याही मॅशरची गरज पडत नाही. फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोबतच माझ्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. अशा प्रकारे हाताच्या साहाय्यानेच आपण सर्व बटाटे छान बारीक करून घेऊया. बटाटे छान शिजले की बारीक व्हायला अजिबात वेळ लागत नाही. छान बटाटे सॉफ्ट इथे आपले करून घेऊया. येथे बटाटे छान हाताने मी बारीक करून घेतलेले आहे. त्यानंतर थोडे शेंगदाणे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता येथे आपल्याला शेंगदाणा पावडर थोडी दरदरीतच ठेवायची आहे, जास्त बारीक करू नका. अशा प्रकारे आपल्याला शेंगदाणा पावडर काढून घ्यायची आहे. त्यानंतर मी यामध्ये अंदाजे 3 ते 4 चमच शेंगदाणा पावडर घालत आहे. त्यानंतर आपण यामध्ये हिरव्या मिरच्याची पेस्ट घालणार आहोत. यामध्ये मी जिरं आणि फक्त हिरव्या मिरच्याचीच पेस्ट काढलेली आहे, कारण उपवासाला आपण फक्त हेच यूज करत असतो. जर तुम्हाला उपवास नसेल आणि तुम्हाला खायसाठीच जर बनवायचे असेल तर तुम्ही यामध्ये लसूण जिऱ्याची पेस्ट, त्यासोबतच कोथिंबीरसुद्धा घालू शकता. त्यानंतर थोडे कढीपत्त्याचे पान घालूया.
कढीपत्त्याचे पान घातल्यामुळे आपले वडे हे एकदम टेस्टी लागतात. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. यामध्ये मी शेंदे मीठ यूज करत आहे, तुम्ही साधारण मीठसुद्धा यूज करू शकता. त्यानंतर हे सर्व मिश्रण छान हाताने मिक्स करून घेऊया. वड्याचे मिश्रण छान हातानेच एकजीव करून घ्यायचे. मिश्रण एकजीव करत असताना अजिबात वेळ लागत नाही. हार्डली 1 ते 2 मिनिटांमध्येच हे मिश्रण तयार होते. तुम्ही बघू शकता किती लवकर हे मिश्रण एकजीव होत आहे. यामध्ये मला थोडे शेंगदाणे पावडर कमी वाटत आहे, त्यामुळे यामध्ये आपण थोडे शेंगदाणे पावडर पुन्हा घालूया. त्यानंतर पुन्हा हे मिश्रण हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घेऊया. मिश्रण मिक्स करायला अजिबात वेळ लागत नाही. उपवास स्पेशल हे वडे बनवायला एकदम सोपी आहे आणि खायला सुद्धा एकदम कुरकुरीत लागतात. येथे आपले परफेक्ट वड्याचे मिश्रण तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती ड्राय आहे. त्यासाठीच आपल्याला बटाटे जे आहे ते 3 ते 4 तासाच्या आधीच शिजवून ठेवायचे, त्यामुळे त्यामधील जे एक्स्ट्रा पाणी आहे ते निघून जाते आणि आपले बटाटे छान ड्राय होत असते. आता मी इथे एक ताट घेतलेला आहे. आपल्याला सर्व वडे आधीच तयार करून घ्यायचे आहे, त्यासाठी मी ताटाला थोडं तेल लावून घेत आहे. वडे बनवायसाठी थोडं हाताला सुद्धा तेल लावून घेऊया. त्याकरता मी वाटीमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे. अशा प्रकारे थोडं आपण हाताला तेल लावल्यानंतर आपले वडे एकदम इझिली तयार होतात. तुम्ही बघू शकता अजिबात वड्याचं मिश्रण जे आहे ते हाताला चिकटत नाही. परफेक्ट अशा प्रकारे आपण वडा तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती मस्त इथे आपला वडा तयार झालेला आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व वडे तयार करून घेऊया. त्यामुळे आपल्याला वडे तळताना सोपी होईल आणि आपला एक्स्ट्रा वेळसुद्धा लागणार नाही. तुम्ही बघू शकता इथे आपले वडे तयार झालेले आहे. सोबतच थोडे सारणसुद्धा शिल्लक आहे. अशा प्रकारे मी सर्व वडे तयार करून घेतलेले आहे.
वडे डीप करायसाठी आपल्याला एक मिश्रण तयार करायचे आहे. तुम्ही बघू शकता, त्यासाठी मी इथे शिंगाड्याचे पावडर घेतलेले आहे. तुम्ही शिंगाड्या पावडरऐवजी राजगिरा पावडरसुद्धा इथे यूज करू शकता. आता एका कटोऱ्यामध्ये शिंगाडा पावडर काढून घेऊया. हे एकदम फ्रेश पावडर आहे. मी आत्ताच मार्केटमधून घेऊन आलेले आहे, त्यामुळे इथे मला पावडर चाळायची अजिबात गरज नाही. तुमच्याकडे जर आधीचे पावडर असेल तर ते नक्की चाळणीने गाळून घ्या. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार लाल मिर्च पावडर घालूया, चवीनुसार मीठ घालूया. आपल्याला यामध्ये फक्त लाल मिर्च पावडर आणि मीठच घालायचे आहे. त्यानंतर यामध्ये थोडे थोडे पाणी घालूया आणि हे छान बॅटर तयार करून घेऊया. पाणी आपल्याला थोडे थोडेच घालायचे आहे, नाहीतर आपले बॅटर पातळ होईल. त्यामुळे जसे आपल्याला पाणी लागेल तसेच थोडे थोडे पाणी घालून बॅटर तयार करून घेऊया. तुम्ही बघू शकता, येथे आपले बॅटर तयार झालेले आहे. अशाच प्रकारचे बॅटर आपल्याला वडे डीप करायसाठी हवे आहे. जास्त बॅटर पातळ करू नका. येथे आपले बॅटर तयार झालेले आहे. छान फेटून घ्यायचे, त्यामुळे बॅटर जे आहे ते छान फ्लफी होते. उपवास वडे असल्यामुळे यामध्ये मी खायचा सोडा टाकलेला नाही आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये किंचित खायचा सोडासुद्धा यूज करू शकता. इथे मी गॅसवरती आधीच तेल गरम करायला ठेवलेले होते. इथे आपले तेल छान गरम झालेले आहे. आता थोडं बॅटर टाकून चेक करून घेऊया की जशा प्रकारे आपल्याला तेल छान कडकडीत गरम हवे आहे तसे झाले की नाही तर ते. इथे तेल छान गरम झालेले आहे आणि आपण तयार वडे बॅटरमध्ये डीप करून तेलामध्ये सोडून घेऊया. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला उपवास स्पेशल वडे छान तळून घ्यायचे आहे. वडे तळत असताना गॅसची फ्लेम ही हाय आणि मीडियम ठेवा, तरच आपले वडे छान कुरकुरीत तळले जातात. आता एक साईड वडे शिजलेले आहे, दुसऱ्या साईडने आपण वडे पलटून घेऊया.
हे वडे आपण जरी तेलामध्ये तळत असलो तरीही वडे तळल्यानंतर याला अजिबात तेल राहत नाही, एकदम ते लगेच ड्राय होतात. त्यामुळे एक्स्ट्रा ऑइल फॅट आपल्या शरीरामध्ये जायचं सुद्धा टेन्शन नाही. तुम्ही बघू शकता इथे मस्त असे वडे आपले तळून झालेले आहे. आता वडे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला वडे तळत असताना जर हाताच्या साहाय्याने टाकता येत नसेल तर अशा प्रकारे फळीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही वडे तेलामध्ये सोडू शकता, त्यामुळे हाताला चटका लागत नाही. तुम्ही बघू शकता येथे आपले दोन्ही साईडने वडे छान मस्त कुरकुरीत शिजलेले आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. यामध्ये मी हळदीचा सुद्धा अजिबात वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा वड्यांना खूप छान कलर आलेला आहे. आता सर्व वडे अशाच प्रकारे आपण तळून घेऊया. येथे आपले संपूर्ण उपवास स्पेशल वडे तळून तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहे आणि कलरसुद्धा खूप छान आहे. तुम्हाला मी आवाजसुद्धा दाखवत आहे, किती क्रंची असा वड्यांचा आवाज येत आहे. असे हे उपवास स्पेशल वडे बनवायला एकदम सोपी आहे आणि खायला तर एकदम भारी लागतात. आता महाशिवरात्री आहे, महाशिवरात्रीला तुम्ही हे उपवास स्पेशल वडे नक्की ट्राय करून बघा. तुम्ही जर एकदा हे वडे बनवले तर तुम्ही नेहमी उपवासाला हे वडे बनवाल याची मला पूर्ण खात्री आहे. उपवास स्पेशल वडा रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि अशीच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. सोबतच तयार वडे शेंगदाण्याची चटणी किंवा दहीसोबत सर्व करा आणि वड्यांचा आस्वाद घ्या. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा.